सर्वोच्च न्यायालयाने महामार्गालगतच्या 500 मीटर अंतरावरील दारूबंदीचा निर्णय घेतल्यानंतर पुणे महापालिका राज्य सरकारला पत्रव्यवहार करून पालिकेच्या हद्दीतील महामार्गाची सद्यस्थिती जाणून घेणार आहे. अशा आशयाचं पत्र महापालिकेकडून राज्य शासनाला पाठवण्याचा प्रयत्न पालिकेत सत्तेत असलेल्या भाजपकडून करण्यात येतोय.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार महामार्गावर 500 मीटर परिसरामध्ये दारू विक्री आणि बारला बंदी घालण्यात आली आहे. त्यानुसार आता शहरातून जाणाऱ्या महामार्गालगतची दुकानं बंद करण्यात आलीत.
सर्वोच्च न्यायालयाने महामार्गालगतच्या 500 मीटर अंतरावरील दारूबंदीचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, पण आता स्थानिक स्वराज्य संस्था यातून पळवाट काढताना दिसत आहेत. नांदेड जळगावच्या महापालिकेने आता हे रस्ते आमच्या ताब्यात द्यावे असा प्रस्ताव दिलाय. याच धर्तीवर पुणे महापालिकेने सुद्धा आता महामार्गाचे जे रस्ते आहेत ते आमच्या ताब्यात मिळावेत, पालिकेच्या ताब्यात मिळावेत अशा पद्धतीने तयारी सुरू केली आहे.
दारू विक्रीच्या माध्यमातून महसूल मिळत असल्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी पत विभागातील अधिकाऱ्यांना भेटून पालिकेच्या ताब्यातील रस्ते कोणते आहेत याबाबत विचारणा केली आहे. त्यामुळे या संदर्भात आता हालचाली सुरू झाल्यात. महापालिकेचे सभागृह नेते श्रीनाथ भिमाले यांनी पालिका प्रशासनाला शहरातून जाणाऱ्या महामार्गांची सध्याची परिस्थिती काय आहे याबाबत पत्र दिलंय. प्रशासनानं याबाबत राज्य शासनाकडे पत्र पाठवून महामार्गांची सध्याची स्थिती कळवावी यासाठी आता प्रयत्न होत आहेत. शहरांमधून जाणाऱ्या महामार्गांवरील बार बंद झाल्यामुळे आता यावर वेगळा पर्याय अवलंबण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. पुणे शहरातून प्रामुख्याने 4 महामार्ग जातात. यामध्ये पुणे मुंबई हा महामार्ग पालिकेच्या ताब्यात देण्यात आलाय, तर कात्रज देहू रोड, पुणे सोलापूर आणि नाशिक पुणे महामार्ग हे अद्याप सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात आहेत. हे महामार्ग शहरातून जात असल्यानं याची सद्यस्थिती काय याची माहिती मागवण्यात आली आहे.
दारूबंदीचा मार्ग मोकळा करण्यासाठी भाजप प्रशासनाकडून आणि पालिकेकडून रस्त्यांची सद्यस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी राज्य सरकारकडे पत्रव्यवहार केला आहे. अशा प्रकारचं पत्र सभागृह नेते श्रीनाथ भिमाले यांनी तयार केलं असून ते आयुक्त शहरात नसल्यामुळे त्यावर आयुक्तांची सही झाली नाहीये. पण ज्या वेळेस याची सुनावणी होईल आणि राज्य सरकारकडून जाहीर करण्यात येईल की हे रस्ते महापालिकेकडे आहे, त्यावेळेस शहरातील रस्त्यालगतच्या 500 मीटर अंतरावरील रस्त्यांवरील दुकानांचा दारूबंदीचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळे आता भाजपची सत्ता राज्यात आणि केंद्रात आहे, त्याचप्रमाणे पालिकेत सुद्धा भाजपची सत्ता आहे आणि भाजपकडून आणि पालिका प्रशासनाकडून आता हे रस्ते ताब्यात घेण्याचा एक प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न चालू केला आहे की जेणेकरून या रस्त्यालगतच्या सर्व दुकानांना दारूबंदीचा, दारू विक्रीचा मार्ग मोकळा होईल. त्यामुळे आता येणाऱ्या काळात कळेलच आपल्याला की भाजपने जो पत्रव्यवहार केला आहे त्यामुळे हे रस्ते पालिकेच्या ताब्यात येतात आणि या रस्त्यांवर जे दुकान आहेत तिथं दारू विक्री खुलेआमपणे केली जाते का. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित वनकट्टे सह अभिजित दराडे, sharp news, Pune.